नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक या पदासाठी लवकरच मेगापद भरती प्रक्रिया जी आहे संपूर्ण जिल्हा परिषदा, राज्यातील सगळ्या जिल्हा परिषदा अंतर्गत राबवली जाऊ शकते. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये ही जाहिरात जी आहे ही येण्याची शक्यता आहे. आगामी आरोग्य सेवक भरतीची पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आरोग्य सेवक पदाच्या पात्रतेमध्ये बदल करण्यात आला आहे. ही पात्रता जी आहे नव्याने जाहीर करण्यात आली आहे. या अगोदर आरोग्य सेवक या पदाच्या पात्रतेमुळे भरपूर वेळा गोंधळ जो आहे झाला होता. जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया पन्नास टक्के, त्याचबरोबर चाळीस टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठी भरपूर गोंधळ हा झाला होता. न्यायालयीन प्रतीक्षेमध्ये भरती प्रक्रियेची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी अडकली होती. मात्र आता शासनाकडून एक महत्त्वाचा असं जो यामध्ये राजपत्र जो आहे महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे आणि हा निर्णय तुम्ही पाहू शकता कधीचा आहे, तर बुधवार डिसेंबर सतरा दोन हजार पंचवीस, सतरा डिसेंबरची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट तुमच्या समोर मी डिटेलमध्ये सांगणार आहे की नक्की कशा पद्धतीने आरोग्य सेवक या पदासाठी जो या अगोदरचा जो पात्रता होती, शैक्षणिक पात्रता, यामध्ये जी एम पी डब्ल्यू होतं, त्याचबरोबर दुसरं काय होतं यामध्ये एम पी डब्ल्यू नंतर सॅनिटरी इन्स्पेक्टर हा जो कोर्स होता, तर आता हे दोन्ही कोर्स हे दोन्ही जे आहे ही पात्रता आवश्यक नसणार आहे. पात्रता बारावी पास असलेले उमेदवार आता अर्ज करू शकतात आणि त्यामध्ये पात्र ठरतील. नक्की काय अपडेट आहे डिटेलमध्ये पाहूयात. नियम काय आहेत यामध्ये. महाराष्ट्र जिल्हा परिषदामधील सेवा प्रवेश नियमानुसार आरोग्य सेवक पुरुष पदावर यापैकी एक नेमणूक केली जाईल. आता यासाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा याची सगळी माहिती देण्यात आली आहे. तर पाहू शकता, अ जिल्हा परिषद सेवेतील गड्ड परिचर हे पद धारण करणाऱ्या तसेच सदर पदावर तीन वर्षापेक्षा कमी नसेल इतकी नियमित सेवा झालेल्या व्यक्तीमधून पात्रता व ज्येष्ठतेच्या अधीन खालील निकष पूर्ण करणाऱ्या योग्य व्यक्तींचा पदोन्नती. आता हे पदोन्नती आहे, सरळ सेवा भरतीसाठीचं वेगळं आणि पदोन्नतीसाठीचं वेगळं. पहिल्यांदा पदोन्नतीने कशी निवड होईल, तर विज्ञान या विषयासह उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे बारावी असलेल्या उमेदवारांना पदोन्नतीने जो चान्स आहे, संधी आहे आरोग्य सेवक म्हणून मिळणार आहे. परंतु असे की सदरचे सेवा प्रवेश नियम प्रसिद्ध झालेल्या दिनांकापूर्वी जिल्हा परिषद सेवेत असलेल्या गड्ड परिचर पद धारण करणाऱ्या आणि तीन वर्ष नियमित सेवा करणाऱ्या ज्यांनी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केली आहे अशा व्यक्ती देखील ज्येष्ठतेच्या अधीन राहून सदरचे सेवा प्रवेश नियम प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून पुढील पाच वर्षापर्यंत पदोन्नतीसाठी पात्र राहतील.
आणि यामध्ये अशा पदोन्नती प्राप्त कर्मचाऱ्यांना शासनाच्या विभागीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र, सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष या शासनाने समकक्ष ठरवलेल्या इतर संस्थेतील अभ्यासक्रम तीन संधींमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणं आवश्यक असणार आहे. तर अशी नवीन बदल करण्यात आला आहे. त्याच्यानंतर निवड समितीने घेतलेल्या स्पर्धा परीक्षा हे स हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. स्पर्धा परीक्षेद्वारे म्हणजे आपली जी आरोग्य सेवकसाठीची परीक्षा होईल, सरळ सेवा भरती T C S I B P S कडून घेतली जाईल, त्यावेळेला ही निवड कशी असेल ती पाहून घेऊयात. पहिल्यांदा यामध्ये वयोमर्यादा दिले, त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता. तर निवड समितीने घेतलेल्या स्पर्धा परीक्षेच्या निकालाच्या आधारे निवडलेल्या खालील निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारांमधून नामनिर्देशनाने, म्हणजे पाहू शकता वयोमर्यादा आहे. किमान वयोमर्यादा पदावरील भरतीसाठी जाहिरातीनुसार अर्ज प्राप्त करण्याच्या शेवटच्या तारखेला जी असेल ती ग्राह्य धरली जाईल. आता नॉर्मली साधारणतः अठरा ते अडतीस वर्ष इतकी ही वयाची पात्रता यामध्ये असते. जेव्हा जाहिरात जाहीर केली जाते तेव्हा जाहिरातीमध्ये ही वयाची पात्रता दर्शवली जाते. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर शैक्षणिक पात्रतेमध्ये काय बदल झालाय सरळ सेवा भरतीसाठी तो पाहूयात. किमान शैक्षणिक पात्रता यामध्ये विज्ञान या विषयासह उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा समतुल्य अर्हता परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यांच्यासाठी शासनाच्या विभागीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून घेण्यात येणारे बारा महिन्याचे मूलभूत प्रशिक्षण किंवा शासनाने समकक्ष ठरवलेल्या इतर संस्थेतील अभ्यासक्रम तीन संधींमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणं आवश्यक राहील. म्हणजे पाहू शकता बारावी सायन्स असलेले जे उमेदवार असेल यासाठी पात्र ठरतील. आणि त्याच्यानंतर ही जी दुसरी पात्रता आहे, हा अभ्यासक्रम तुम्हाला तीन संध्या दिल्या जातील, तीन संधींमध्ये तो पूर्ण करणं आवश्यक असेल. म्हणजे तो यामध्ये सरळ सेवा अर्ज करताना तुम्ही बारावी पास सायन्समधून असाल, विज्ञानामधून, तरी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. आणि त्याच्यानंतर तीन संधींमध्ये हा जो अभ्यासक्रम आहे हा पूर्ण करण्यासाठी एक वर्षासाठीचा अभ्यासक्रम तुम्ही त्यानंतर रुजू झाल्यानंतर पूर्ण करू शकता, असं स्पष्ट या राजपत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आरोग्यसेवक पुरुष या पदावरील पदोन्नती नामनिर्देशन याचा अनुक्रमांक जो आहे पाहू शकता यामध्ये पंचवीस पंच्याहत्तर, म्हणजे पदोन्नतीने पंचवीस टक्के पदे भरली जातील आणि सगळ्यात जास्त पंच्याहत्तर टक्के ही जी पदे आहेत ही सरळ सेवा म्हणजे आपली जी भरती परीक्षा होईल त्याद्वारे भरली जातील. आरोग्यसेवक पुरुष पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने विभागीय सेवा परीक्षा उत्तीर्ण केलेली नसेल किंवा परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आली नसेल तर जिथे लागू असेल त्या बाबतीत केलेल्या नियमानुसार ते परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक असणार आहे. तर यासाठी आपल्याला पदोन्नतीबाबतचं जी अटी आहेत, नियम आहेत, याबाबतची आपल्याला जास्त माहिती घेणं आवश्यक नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर सरळ सेवा भरती परीक्षेद्वारे ज्यांची निवड होईल, यामध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये ज्यांना स्थान मिळेल त्यांच्यासाठी ही पात्रता महत्त्वाची आहे. बारावी सायन्स विज्ञान असेल तर तुम्ही पात्र ठरताय. त्याच्यानंतर जो आरोग्य कर्मचारी यांच्यासाठीचा जो प्रशिक्षण कार्यक्रम आहे बारा महिन्याचा, हा तीन संधींमध्ये त्यानंतर तुम्ही पूर्ण करू शकता असं त्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं आहे. तर अशा पद्धतीने ही नवीन नवीन बदल जो आहे हा करण्यात आला आहे. आरोग्य सेवक पुरुष हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी असेल चाळीस टक्के असेल किंवा पन्नास टक्के, या अगोदरची पात्रता सुद्धा आपण पाहून घेऊयात. इथे पात्रता गेल्या वर्षीची, गेल्या अगोदर जेव्हा जिल्हा परिषदेची सरळ सेवा दोन हजार तेवीस ची भरती झाली होती तर यामध्ये जर पाहिलं पुरुष चाळीस टक्केसाठी विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी असणारा बारा महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वी पूर्ण केलेला नसेल तर अशा उमेदवारांनी सदर प्रशिक्षण नियुक्तीनंतर संधीत यशस्वीरित्या तीन संधीमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणं आवश्यक आहे. तर हेच आहे, पाहू शकता बारावी सायन्स असेल, पास असेल तर तुम्हाला संधी मिळणार आहे. आता जेव्हा जाहिरात येईल तेव्हा शैक्षणिक पात्रता गेल्या वेळेपेक्षा विस्तृत एक चांगल्या पद्धतीने सांगितली जाईल. गेल्या वेळीचा जो गोंधळ आहे तो या वेळेला मात्र होणार नाहीये. पन्नास टक्केसाठी सुद्धा त्याच पद्धतीने सांगण्यात आलं आहे. विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, त्याच्यानंतर राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमाअंतर्गत हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी म्हणून नव्वद दिवसांचा अनुभव असेल अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. नसेल तरी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, मात्र ज्यांच्याकडे असेल त्यांना प्रथम प्राधान्य देऊन सिलेक्ट केले जाईल. त्याच्यानंतर सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो कोर्स आहे हा बारा महिन्याचा कोर्स तीन संधींमध्ये त्यानंतर तुमची नियुक्ती झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण करणं आवश्यक आहे. असे बदल यामध्ये करण्यात आले आहेत. हे गेल्या वर्षीचं जरी असलं तर सेमच होतं, फक्त यामध्ये पाहू शकता आता स्पष्ट जेव्हा जाहिरात निघेल तेव्हा स्पष्ट सांगितलं जाईल. बारावी विज्ञान अर्ज करू शकतात. त्याच्यानंतर यामध्ये तीन संधींमध्ये जो कोर्स आहे हा जो प्रशिक्षण कार्यक्रम आहे तो पूर्ण करणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीचा हा महत्त्वाचा बदल आरोग्य सेवक या पदासाठीचा करण्यात आला आहे. या संदर्भात जेव्हा जाहिरात फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये जाहीर केली जाईल अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट जी असणार आहे हे दिली जाणार आहे. या भरती परीक्षेसंदर्भातल्या आरोग्य सेवक पदासाठीची जाहिरात लवकरच जाहीर केली जाईल. तर अशा ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या वेळेवर मिळवण्यासाठी नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.